JAY JAWAN YouTube चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत. आपण आलो आहोत कोयना नगर परिसरात. सह्याद्रीच्या पर्वतरांगात आपण आहोत. हा इकडे धबधबा आहे. डोंगरावर ढग उतरलेले आहेत, त्यामुळे वातावरण अतिशय सुंदर झालेलं आहे. दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि चरायला भरपूर आहे. बाकी तुमच्याकडे <laughs> भरपूर आहे. देशी काय आहे का काय ती? होय, हां.
नदी इकडे नाही, नदी इकडे इकडे वाडा आहे, वाडा. तो वर दिसतो तो कड्याला तो वाडा.
हां हां हां. हे गाव कुठलं इथं खाली आहे ते? चापेर होय. हां. तुमचं चापेरच का गाव? होय. हां. काय जनावर आहेत का? जनावर काय आहे तुमची? शेळ्या होय. हां. बकरे आहेत होय. आणि ह्या साईडला गाव आहे ते कुठलं आहे?
पलीकडं हे तर पलीकडे काडुले.
हां हां. काळोली का?
काडोली, काडोली.
काडोली होय. हां.
आतमध्ये इकडे गाव आहे, इकडं पुढे बी गाव.
इकडे बी गाव आहेत आत?
हा?
आत आहेत का?
हो, आहे इकडे. डांबर रस्ता गेला इकडे.
होय.
हो.
हां हां.
तिकडं काडोलीच्या त्या पुलावून आता का रस्ता इकडे आत गेला.
हां हां.
तिकडं आहे की रिसवाड, रिसवाड, ढोकाळ, पुनोली, वर का खडीसाई गोठणं.
हां हां.
त्याच्यावर नाव.
आणि पवनचक्कीला रस्ता कुठनं जातोय?
फोनचा किल्ला रस्ता त्या मार्गे.
पलीकडं आहे का? हां.
ते मुरगी.
मुरगिरीकडं. हां, मुरगिरीकडं.
मस्त. ढग जवळजवळ जमिनीवरच उतरले का झाले सगळं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.